गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज माझं खूपच आज लेटच सगळं आवरलं आहे, कारण आता वाजले 11:30. नाहीतर मी नेहमी व्हिडिओची सुरुवात 8:30, 9 किंवा 9:30 वाजेपर्यंत करते. तर आज म्हणजे थोडं व्हिडिओची सुरुवात तर लेट केले, पण आज माझी फायनली जी कामं होती ना ती सगळी झालेली आहेत. नाहीतर इतर दिवशी काय होतं माहिती आहे का, म्हणजे मी व्हिडिओ आत्ता ह्या वेळेला मी व्हिडिओ एडिट करत असते आणि खूप सारी कामं माझी पेंडिंग राहतात, मग ती मी दुपारी झोपून उठल्यानंतर ती कामं मी पूर्ण करते. तर आज म्हणजे नॉर्मल आपलं झाडून पुसून झाडांना पाणी घालणं वगैरे ज्ञानेचं सगळं आवरलेलं आहे. तर मी ज्ञानेची आज आंघोळ नाही केलेली, काल पण नव्हती केली, आज पण नाही केली, कारण ना त्याला ना हलकं जसं अंग गरम आहे, ताप सर्दी म्हणजे सर्दी आणि खोकला आहे, ताप नाही आहे पण सर्दी आणि खोकला आहे. तर मी त्याला काल तापाचं औषध दिलं, तर आता तो नॉर्मल आहे, फक्त सर्दी आणि खोकला आहे. म्हणजे तो सर्दी आणि खोकला पण कमी होत चालला आहे, म्हणजे उद्यापर्यंत पूर्ण व्यवस्थित होईल, एकदम ओके. तर त्यासाठी मी त्याला आज हां, आणि कसं आहे ना, त्याला औषध देते मी.
आई उठी बोल मला.
त्याचे 2 औषध आहेत खोकल्याचे, एक कफचं आहे आणि एक नॉर्मल असं औषध आहे, म्हणजे खोकला येऊ नये म्हणून. तर ते कफचं औषध दिलं ना का ते जो सगळा जो कफ असतो ना तो सगळा बाहेर निघतो, असं आहे. तर त्यामुळे त्याला थोडीशी उलटी होते आणि उलटीच्या थ्रू ते सगळं कफ वगैरे बाहेर निघून जातो. तर त्याला आता म्हणजे खूप बरं वाटतं त्याला त्या मनाने तरी. आणि मी आता सकाळी सकाळी त्याच्यासाठी आलं टाकून मी ब्लॅक टी केला आहे. त्याला आधी कोमट कोमटच मी त्याला ब्लॅक टी दिला. कसं आहे ना, जेव्हा आहे ना खोकला असेल ना तर तुम्ही ब्लॅक टीमध्ये तुम्ही आलं ॲड करा, म्हणजे आलं टेचून ॲड करा किंवा त्याला आलं तुम्ही किसून टाका चहामध्ये, किंवा मिरी असेल ना तर मिरीचा वापर करा. मिरी एकदम अशी बारीक टेचायची, त्याची पावडर करायची, ती पावडर तुम्ही ॲड करा, जेणेकरून आणि तो तुम्ही ब्लॅक टी प्या, इथे घशाला आराम मिळतो छान मस्त. इथे गरम गरम लागले ना का ते सुळसुळी असते ती, म्हणजे खूप फरक पडतं, घशाला थोडा आराम मिळतो. तर ज्ञानेचा चहा झाला आहे पिऊन, कारण मी त्याला कोमट कोमटच दिला चहा. आणि बाकी मी हा इथे चहा घेतला प्यायला.
आई मी उभं करतोय हा. हे दाखव मम्मी.
हां हां.
हे पूर्ण.
आणि ज्ञानेशला ना मी खरं म्हणजे हे जे बुक आहे, तर जेव्हा ज्ञानेश जेव्हा फर्स्ट स्टँडर्डला जाईल ना तेव्हा म्हणजे तो तेव्हा ह्या बुकचा वापर करू शकतो. पण असंच मी गेल्या वर्षी आताच ज्ञानेश आता सिनियर KGला गेला ना, तर त्याच्यासाठी मी जेव्हा बदलापूरला गेली होती तर बदलापूरमध्ये एक दुकान आहे, म्हणजे मोठं शॉप आहे, त्याचं नाव मला आठवत नाही आहे. तर त्या शॉपमध्ये पूर्ण ऑल तुम्हाला सगळी पुस्तकं मिळतील, म्हणजे पहिली ते जून हे नर्सरी पास म्हणजे प्ले ग्रुपपासून ते
आई ते ना, आई आता बुक काका बोलतात.
हां हां प्ले कुठलं बुक बोलतात?
आई दुकाय आता बुकवाला अगं अकल आई बुक आता बोलतात.
हां हां. तर त्या शॉपमध्ये म्हणजे पहिली ते सॉरी प्ले ग्रुप ते 15वीपर्यंत सगळे ऑल बुक्स मिळतात. तर मी तिथूनच हे ज्ञानेशसाठी असं जस्ट म्हणजे प्रॅक्टिससाठी. आणि ज्ञानेशचं ना मॅथ खूप फेवरेट आहे आणि त्याला ते खूप आवडतं. तर अधूनमधून मी त्याकडून असं काही अशा ॲक्टिव्हिटीज असतात हे अशा करून घेते आणि त्याला आवडतं आणि तो स्वतःहून करतो ना.
हा.
सो या सगळ्या गोष्टी. तर मी आता पटापट चहा पिऊन घेते आणि बघू मग पुढची काय कामं आहेत वगैरे. आणि तसं आहे ना खूपच कामं आहेत, म्हणजे ती ना कामं अशी पेंडिंगच राहतात. पेंडिंग म्हणजे आता मध्यंतरी मी जे काय ड्रेस वगैरे घेतले होते तर ते जे मी आतमध्ये वॉर्डरोबमध्ये ठेवते आतमध्येच आहेत, ते कधीच काढले नाही. खूप अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्यानंतर लाईट बिल मेंटेनन्स ते सुद्धा म्हणजे 6-7 महिन्याचे असे साठवून राहिलेत, ते मला फाईलमध्ये ठेवायचे आहे, तर ते सुद्धा मी नाही ठेवलेले. तर बघू जसं जमेल अशी एकदम छोटी छोटी कामं आहेत ते आज करून घेईल. तर मी पटापट चहा पिऊन घेते.
तर मी ते हे दोन हँडवॉशच्या बॉटल्स घेतलेल्या आहेत. खूप दिवस झाले ह्या बॉटल्स रिकाम्या आहेत, तर मला यामध्ये हे लिक्विड ॲड करायचं आहे. तर एक जी हँडवॉशची जी बॉटल आहे ते मी ते किचनमध्ये जो बेसिन आहे तिथे ठेवते आणि एक जो दुसरी जी बॉटल आहे ते मी बाथरूममध्ये ठेवते. तर तुम्ही ते बघू शकता की हे 3 in 1 आहे ग्लिटो. तर यामध्ये फ्लोअर, त्यानंतर तुम्ही बघू शकता की सरफेस आणि क्लीनर, आणि म्हणजे हे डिशवॉश पण आहे. किंवा तुम्ही याच्याने ओटासुद्धा क्लीन करू शकता किंवा लादीसुद्धा पुसू शकतात. तर अशा प्रकारे हे 3 in 1 आहे, म्हणजे dish water, dish cleaner, त्यानंतर तुम्ही फ्लोअर म्हणजे लादी पण पुसू शकतात, प्लस ओटा वगैरे पुसू शकतात वगैरे. आणि इथे मी दुसरा हा ग्लिटो खूप आधी ग्लुटो आणला होता, तर हा नुसता ग्लिटो आहे, फक्त लादी पुसण्यासाठी आहे. आपण जेव्हा लादी पुसतो त्यामध्ये एक झाकण आपल्या यामध्ये हे टाकायचं आहे. हे फक्त वेगवेगळ्या फ्लेवरचं आहे, तर हे जॅस्मिन फ्लेवरचं आहे. तर खरं म्हणजे मला रेड कलरचा घ्यायचं होतं 3 in 1, पण मी व्यवस्थित बघितलं नव्हतं, तर ही थोडी मिस्टेक झाली होती. आता ही जे ग्रीन कलरचा जो ग्रिटो आहे तो मी लादी पुसण्यासाठीच वापरते. त्यानंतर मी परत थोड्या दिवसांनी हा 3 in 1 ग्लिटो आणला. शक्यतो म्हणजे ना मी हा जो 3 in 1 ग्लिटो आहे ना, तर मी हा लादी पुसण्यासाठी अजिबात वापरत नाही किंवा ओटा क्लीन करण्यासाठी अजिबात वापरत नाही, पण हा डिश वॉशरसाठी नक्की वापरते.
काही कधी कधी काही भांडी खूप तेलकट असतात, त्यासाठी मी हा ग्लिटो वापरते. आणि खरं म्हणजे कधी कधी माझे हात खूप तेलकट असतात, तर अशा वेळेला मी या ग्लिटोचाच वापर करते आणि या ग्लिटोचं जे लिक्विड आहे त्याच्यानेच मी हँडवॉश करते. आणि तुम्हाला हे माहिती आहे, आपण जेव्हा जेवण करतो तर आपल्याला खूप वेळा हात धुवावे लागतात. आता मी या ग्लिटो याचं जे झाकण आहे काढून घेतलेलं आहे आणि आता हे जे झाकण असं छोटं खूपच घट्ट असतं, तर मी हे नाईफच्या साहाय्याने काढलेलं आहे. तर आता हे जे ग्लिटो आहे, हे ग्लिटोचं लिक्विड आहे, मी दोन्ही बॉटल्समध्ये थोडं थोडं ॲड केलेलं आहे, कारण हे खूपच जाड असतं, त्यामुळे आपल्याला थोडं थोडंच ॲड करायचं आहे. तर आता हे जे लिक्विड आहे जे मी हँडवॉशची जी बॉटल आहे त्यामध्ये मी ट्रान्सफर केलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण हँडवॉशच्या बॉटल्स भरून यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि पाणी ॲड केल्यानंतर पण ते लिक्विड एवढं म्हणजे एवढं थिक असतं ना, ते खूप जाड असतं ते. असं तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी पाणी मिक्स केलेलं आहे. आणि हा 3 in 1 जो ग्लिटो आहे हा खूप बेस्ट आहे. म्हणजे हात धुतल्यानंतरसुद्धा हात स्वच्छ होतात, आपल्या हातातला तेलकटपणा निघून जातो आणि खरं म्हणजे वास खूप सुंदर छान असा येतो याचा. तुम्हाला माहिती आहे, आपण जे रसना पितो, ऑरेंज रसना, तुम्हाला माहिती असेल, याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये सेम तसा फ्लेवर आहे, पण छान वाटतं. तर ही जी बॉटल आहे तर मी इथे ही किचनमध्ये जो छोटासा ट्रे आहे तर इथे मी ठेवलेली आहे अशा प्रकारे. आणि आता जी दुसरी बॉटल आहे तर ही जी दुसरी बॉटल आहे मी जी बाथरूममध्ये जो बेसिन आहे त्या बेसिनमध्ये ठेवते. हे सुद्धा हा जो ग्लिटो आहे मी हँडवॉशसाठी सुद्धा वापरते, खूप छान सुंदर असा आणि हात.
तर मी आज दुपारी जेवणाला काहीच केलं नाही आहे, तर मी सिम्पल असं भेळ करणार आहे. तर कारण सांगू का, ही जी शेव आहे ना, ही शेव अशीच पडून होती, म्हणजे ही दिवाळीला मी शेव केली होती, तर ही मला लवकर संपवायची. तर विचार केला की आज सिम्पल असंच दुपारी नाश्ता टाईप जेवण करायचं आहे, म्हणून आम्ही दुपारी सिम्पल अशी भेळच खाऊ आणि मग संध्याकाळी मग मी बघेल, म्हणजे प्रॉपर अशी भाजी चपाती किंवा भाजी भाकरी करेल असा विचार केला आहे, बघू संध्याकाळी. पण आता तरी भेळ करणार आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये कुरमुरे घेतलेत, कांदा, टोमॅटो आणि इथे मी 2 मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. इथे आहे ही शेव आहे, बाकी इथे पापडी आहे ही गाठी शेव. त्यानंतर मी इथे लाल तिखट आणि मॅगी मसाला घेतलेला आहे. हा जो मॅगी मसाला आहे यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मी वरतून मीठ अजिबात ॲड नाही करणार आहे. फक्त मी आता यामध्ये कांदा टोमॅटो ॲड करून घेते आणि आधी व्यवस्थित मी मिक्स करून घेते.
आई, तू बोल ना.
तर मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ही जी व्हिडिओ क्लिप आहे ही ज्ञानेश काढतोय. तर इथे मी ही शेव आणि वालपापडी हे पापडी शेव घेतलेली आहे, ही आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. ही जी बारीक शेव आहे ही सुद्धा छान मस्त अशी कुस्करून ॲड करायची आहे. आता ही व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आधी. यामध्ये मी मॅगी मसाला घेतलेला आहे आणि
तर मी करतो.
यामध्ये लाल तिखट आहे. तर इथे मी यामध्ये थोडंसं ऑइल ॲड करणार आणि हे व्यवस्थित आधी मिक्स करून घेते ऑइल ॲड करून.
दादा दादा मी करतो. बोल मम्मी.
तर इथे ही मी अशा प्रकारे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही जी आहे यावरती आपल्याला अशी छान मस्त पसरवून ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नेक्स्ट स्किप कर. तर इथे मी अशा प्रकारे ही भेळ तयार केलेली आहे. आणि बोलतात ना काही मुलं खूप अशी चटुरी असतात. हा बघा हा चटुरा, काय दाखव, हे बघा चटुरा. इथे मी ही जी पेस्ट ॲड केली होती म्हणजे कालवली होती त्याच्यामध्ये कुरमुरे टाकून खाल्ले. चटुरा चटुरा. तर ते त्यामध्ये मॅगी मसाला आहे ना, तो खूप असं हे छान लागतो ना.
हा आई मी करू का ते तो तिकडे टाका, मग आता मी काय टाकलं लागतं.
हां, जेव्हा म्हणजे मॅगी मसाला असू दे, मॅगी क्यूब जरी असले ना तरी पण याला ज्ञानेश थोडीफार का होईना हातावरती मागतोच खायला, कारण ती छान मस्त अशी चाटसारखी लागते, सुंदर लागते. तर इथे अशा प्रकारे भेळ तयार करून घेतलेली आहे मी. आणि इथे आहेत वेपर्स, तर आम्ही जोडीला थोडे वेपर्स पण खाऊ. आणि ही आहे डाळ, तर ही कालची डाळ होती, तर मी कालची डाळ गरम केलेली आहे. तर ही कालची डाळ आम्ही सूपसारखी पिऊ, जोडीला वेपर्स खाऊ आणि त्याचबरोबर ही भेळ. तर गाईस या तुम्हीसुद्धा जेवायला. तर खरं म्हणजे हे जेवण नाहीच आहे, खरं म्हणजे हा नाश्ता आहे तुम्ही बोलू शकतात, पण आम्ही नाश्टाटाईप जेवण करतो. तर या नाश्ता करायला. गुड इव्हिनिंग गाईज, आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकतात, इथे मी छान मस्त कॅन्डल्स लावलेले आहेत आणि इथे सुद्धा. तर मी रोज संध्याकाळी म्हणजे सोमवारपासून क्रिसमस होता 25 डिसेंबरपासून, तर मी 25 तारखेला सकाळीसुद्धा कॅन्डल्स लावल्या होत्या, संध्याकाळी पण कॅन्डल्स लावल्या होत्या. म्हणजे सोमवारी मी पूर्ण बाहेरसुद्धा बाल्कनीमध्ये सुद्धा मी कॅन्डल्स लावल्या होत्या. पण नंतर मग मी रोज रोज म्हणजे सकाळी नाही लावत, पण मग रोज संध्याकाळी मी फक्त इथे क्रिसमस ट्रीच्या इथे आणि इथे हा जो छोटासा टेबल आहे ना इथे कॅन्डल्स लावते इथे पण आणि इथे. मला खूप आवडतं, म्हणजे ना असं बघायला खूप आवडतं आणि छान वाटतं. तर मी रोज संध्याकाळी इथे क्रिसमस ट्रीच्या इथे खाली आणि इथे ह्या टेडी बिअरच्या बाजूला मी दोन असे कॅन्डल्स लावते. म्हणजे ते बघायला खूप सुंदर छान वाटतं. आणि खरं म्हणतं ना, खरं म्हणजे ना लाईट बंद केली ना की ते अप्रतिम म्हणजे खूप छान दिसतं. मी लाईट बंद करते हे बघा, हे बघा सुंदर दिसतं असं, म्हणजे ते दोन्ही कॅन्डल्स सही दिसतं एकदम.
आई इथे पण ते वाटाचे आंबा लावेल तो गायचं म्हणजे तिथे बोलला आपण विचारूया पण ते मग त्याचा विचार जातो, मग नाही भेटत.
आणि हे असे कॅन्डल्स. हां हां. तर मी रोज म्हणजे ना आता मी फक्त रविवार, आता जो आता पुढचा रविवार येईल ना, तर पुढच्या संडेपर्यंत, म्हणजे आता जो नेक्स्ट संडे येईल ना, तर त्या संडेपर्यंत मी हे लावणार आहे संध्याकाळ, फक्त संध्याकाळी लावते, सकाळी नाही लावत असे. मग सोमवारी परत रिटर्न मी क्रिसमस ट्री वगैरे हे सगळं व्यवस्थित पॅक करून ठेवून देईल. पण 10 दिवस क्रिसमस असतो, तर मी 10 दिवस रोज संध्याकाळी अशा दोन दोन कॅन्डल्स अशा लावते. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बाकी इथे ज्ञानेश खेळतोय आणि आम्ही खेळताना असं म्हणजे एकदम सिम्पल आणि साध्या पद्धतीने आम्ही अशा हे नाही करत, म्हणजे अशा गाड्या चालवत नाही. तुम्हाला दाखवते, ही गाडी आहे ना, हे बघा, याच्या या दोन्ही साईडनी क्ले लावले आहेत. आणि मग नंतर काय होतं माहिती आहे का, ज्ञान दाखव. आणि मग ना असं क्ले काढले ना का हे अशा गाड्यांना आहे ना हे असे क्ले जाऊन चिटकतं आणि मग ते व्यवस्थित नाही वाटत. आणि मग नंतर नंतर त्या गाड्या खराब होतात. नंतर आमच्या हे जे महाशय आहेत ना काय करतात माहिती आहे का, बाथरूममध्ये जातात आणि गाड्या धुवत बसतात, हो ना.
हो.
आणि घासणी असं तसं नाही, ते घासणी घेऊन, हा ना.
आई हे बघा इथे आता हे हवे करूया आता तुम्हाला दाखवतो.
हां हां. तो सगळे कलर तेच करतो, गोळा करतो.
हे बघ, हे बघा तिकडे मग हे बघा हे तिकडे नाही हा, म्हणजे हे बघ हे लेकर नाही पडतं तो वेपे आहे.
आणि
आई इथे हे आता मी आता लावलं, आता लावून नाही लावलं हे, पण आता लावलं मग लगेच लेकर निघतं. आई हवे करतोय आम्ही तिकडे तर निघत नाही राहते.
हां.
हे बघा हवे कपडे कसे झाले आणि ते ते इथे बोलावलं.
अच्छा,
हे बघा हे ले पण आहे तिकडं.
झालं बोलून?
हा हा आणि तुम्हाला आपण आता आपण आता काढलं या, आता तर मग किती करतो.
अच्छा, चिटकतं.
हा.
हां.
हा.
मग
आता.
तर आज दुपारी ना खरं म्हणजे आता कसं ना मी नेहमी व्हिडिओ क्लिप काढते तर ज्ञानेश बघतो. आता लहान मुलांचं कसं माहिती आहे का, आपण घरामध्ये जे करू हो तर आपल्या घरातलं जे वातावरण असतं त्या वातावरणामध्ये मुलं म्हणजे मुलाची मोठी होत असतात. तर कसं आहे ना, तर मी जे छोटे छोटे जे व्हिडिओ क्लिप काढते आणि व्हिडिओ करताना बोलते वगैरे, तर ते तो बघतोय आणि लिटरली आज त्यांनी मला मदत केली. मी आज दुपारी जी भेळ केली होती ना भेळ केली होती, तर त्यांनी मला म्हणजे बोलतो मम्मी मी व्हिडिओ काढतो, आणि त्यांनी लिटरली त्यांनीच व्हिडिओ काढलेला आहे.
हा.
मी जी सुकी भेळ केली ना दुपारी तिचा, हा ना ज्ञानेश?
हा.
हां. आणि इतर दिवशीसुद्धा तो स्कूलमधून वगैरे जर आला ना तर असं मोबाईल घेईल आणि कॅमेऱ्याचं हे मोबाईलचा कॅमेरा ऑन करेल आणि त्याचा चालू होऊन जातो. हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल. त्याचं हे सगळं चालू असतं. आणि हे बघा, मी आता स्कूलमधून जाऊन आलो, ही माझी बॅग आहे, हे सगळं तो करत असतो. असं आहे, म्हणजे आपण जे करू ना तेच मुलं करत असतात. असं म्हणजे ऑब्झर्वेशन त्यांचं एवढं स्ट्रॉंग असतं ना का ते बरोबर आपण जसं बोलू जसं वागू ते बरोबर तसंच करतात, असं आहे. तर मी आज संध्याकाळी सिम्पल असा विचार केला होता दुपारी की संध्याकाळी मी भाजी भाकरी करेल असा मी विचार केला होता. पण म्हणजे आजचा पुन्हा दिवस आहे ना, म्हणजे माहिती नाही पण असं थोडासा ताण तणावाचाच गेलेला आहे का, थोडंफार टेन्शन पण येतं काही गोष्टींचं, पण ठीक आहे. त्या टेन्शनमुळे ना म्हणजे कधी कधी ना टेन्शन जर असेल ना तर काही कामं करायची इच्छासुद्धा होत नाही. तर आज संध्याकाळी मी सिम्पल असे कांदाच पोहे करणार आहे. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता कटरमध्ये एकत्र कट करून घेतलं आहे. आणि इथे मी पोहे भिजवले, त्यामध्ये मीठ आणि साखर ॲड करून मिक्स करून घेतलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मिरची आहे आणि इथे कोथिंबीर आहे बारीक कट करून घेतलेली. आणि यामध्ये जी दुपारी जी भेळ होती दुपारची ती यामध्ये थोडी बाकी आहे, एवढंच आहे. आणि बाकी माझी दिवाबत्ती वगैरे झालेली आहे, तिकडेसुद्धा मी दिवा लावलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, ह्या ज्या शेंगा आहेत ना, ह्या तुरीच्या शेंगा आहेत, सुकलेल्या शेंगा आहेत, तर मला याचीसुद्धा भाजी करायची होती, पण मुहूर्तच निघत नाही. पण उद्या काही करून मला ह्या शेंगांचे जे दाणे काढून टाकत म्हणजे काढून याची भाजी करायची आहे, जे दाणे असतात ना तुरीचे दाणे त्याच्यापासून. आणि बाकी हा क्रिसमसचा सगळा खाऊ आहे, तर हळूहळू आम्ही खातो. बाकी याच्यामध्ये मी जे काल दत्त जयंती होती तर मी जे लाडू केले होते यामध्ये डिंकाचे ते लाडू यामध्ये आहेत आणि बाकी हे संत्री आहेत. तर आज जवळजवळ 7-8 दिवस होतील. तर जे वरचे 6 होते तर 3 संपले, 3 संत्री बाकी आहेत. तर आज काही करून हे आम्ही संत्री संपवून टाकू, जास्त दिवस मला ठेवायचे नाही आहेत वगैरे असं आहे. तर म्हणून विचार केला की आज काही जेवण नाही करायचं, जे आहे ना तेच खाऊया. कारण कसं आहे ना, काय होतं म्हणजे जेवण घेता आपण जेवणच जेवतो, बाकी हे जे फ्रूट आहे ना हे असेच राहतात. तर आणि माझा मी एकदा जेवण केल्यानंतर मी वरती फ्रूट्स वगैरे अजिबात काय खात नाही आणि जर फ्रूट्स वगैरे खाल्ले तर जेवण जेवत नाही असं येते. कारण कसं ना आपण जेवण पण जेवणार, फ्रूट्स पण खाणार वगैरे, तर ते म्हणजे माहीत नाही, पण प्रत्येकाचं एक खाण्यासाठी एक बोलतात मर्यादा असते. तर म्हणजे प्रत्येकाची पचनक्रिया असते, त्याप्रमाणे माणूस खात असतो, म्हणजे प्रत्येकाचं असतं ते. तर संध्याकाळी तेच आम्ही हे संत्री संपवून टाकू आणि थोडंसं मी जो कांदा पोहे केले तर कांदा पोहे आम्ही खाऊ, एवढंच आहे असं आहे. आणि ना बाहेर आहे ना या वेळेला संध्याकाळी आहे ना इथे ना खाली गार्डन आहे, तर गार्डनमध्ये ना मुलं खेळतात ना, तर पूर्ण 10पर्यंत असा आवाज येतो. आणि मला ज्ञानेश बोलतो मम्मी मला पण घेऊन चल, मी त्याला घेऊन नाही जात कारण त्याची परीक्षा आहे ना, मग त्याला मी अजिबात बाहेर घेऊन नाही जात. तर मी आत्ता जस्ट कांदा पोहे मी फोडणीला दिलेले आहेत. तर नेहमी विचार करते की जेव्हा ज्ञानाचा अभ्यास घेईल तेव्हा शॉर्ट क्लिप काढेल वगैरे, पण विसरून जाते. आणि त्याचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर लक्षात येतं की अरे मला एक छोटीशी अभ्यास करताना व्हिडिओ क्लिप काढायची होती, पण ते विसरून जाते. तर आता ज्ञानाचा अभ्यास घेऊन झालेला आहे. तर इथे मी गरम गरम असे कांदा पोहे केलेले आहेत आणि त्या जोडीला ही दुपारची भेळ आहे. फक्त मी याच्यावरती आहे ना थोडी पापडी आणि गाठी शेव ॲड करेल आणि आम्ही खाऊन घेऊ.